मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत संगमेश्वर तालुक्यात. संगमेश्वर तालुक्यात देवरूख शहरापासून फक्त 3 ते 3.5 किलोमीटरच्या अंतरावरती तुमच्यासाठी सुंदर असा एक प्लॉट या ठिकाणी घेऊन आलो आहे. मित्रांनो, आजचा आपला हा प्लॉट टोटल 17 गुंठेच असून या पूर्ण प्लॉटची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही konkanighar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओ हे आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तसे नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला मिळून जाणार आहेत. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत देवरूख शहराजवळ असणाऱ्या एका गावामध्ये. या गावामध्ये तुमच्यासाठी सुंदर अशी एक 17 गुंठेची प्रॉपर्टी घेऊन आलो आहे. यामध्ये तुम्हाला 13.5 गुंठे हा औद्योगिक येणे क्षेत्र मिळणार आहे. तसेच 3.5 गुंठ्यामध्ये तुम्हाला शेतीच्या भागामध्ये हे छोटंसं konkanighar या ठिकाणी उपलब्ध झालं आहे. अतिशय सुंदर अशा लोकेशनला आजचा आपला प्लॉट आहे. पूर्ण वाडी वस्तीजवळ आजचा आपला प्लॉट आहे. आजच्या आपल्या प्लॉटपासून संगमेश्वर तालुक्याची मुख्य बाजारपेठ, तालुक्याची बाजारपेठ म्हणजेच देवरूख बाजारपेठ फक्त 3.5 किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळून जाणार आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटला या ठिकाणी 3 फेस लाईट कनेक्शन तसेच सिंगल फेस लाईट कनेक्शन उपलब्ध आहे. तसेच पाण्यासाठी या ठिकाणी तुम्हाला बोरवेलही आपल्या प्लॉटमध्ये उपलब्ध आहे, म्हणजेच पाण्याची सोय आहे, घर आहे. तसेच मित्रांनो, डांबी रस्ता टच आजची आपली प्रॉपर्टी आहे. समोर जो हा तुम्ही भाग पाहता हा 13.5 गुंठेचा औद्योगिक एने केलेला प्लॉट आहे, हाही तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. तसेच तुम्हाला समोर दिसते ही बोरवेल या प्लॉटमध्ये मिळणार आहे, जिला भरपूर पाणी या ठिकाणी उपलब्ध आहे. म्हणजेच पाण्याची सोय आहे, लाईटची सोय आहे, रस्त्याची सोय आहे, घर आहे. मित्रांनो, घराचं तुम्ही विचार केला तर घर तुम्हाला साधारणतः एक 800 स्क्वेअर फूटच्या हिशोबाचं एक घर मिळणार आहे. तसेच आपल्या प्लॉटपासून फक्त 100 ते 150 मीटरच्या अंतरावर तुम्हाला या ठिकाणी प्राथमिक शाळा असेल, ग्रामपंचायत असेल, किराणा मालाचं दुकान असेल, चक्की असेल, हे तुम्हाला जवळपास मिळणार आहे. तसेच तुम्ही जर शैक्षणिक गोष्टींचा विचार करत असाल तर नक्कीच देवरूख शहर जवळ असल्यामुळे त्या ठिकाणी तुम्हाला सर्व प्रकारचे स्कूल म्हणजे इंग्लिश मीडियम असेल, मराठी माध्यम असेल, कॉलेजेस असेल, इंजिनिअरिंग कॉलेज असेल, फार्मसी कॉलेज असेल, ITI असेल, ह्या सर्व गोष्टी त्या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहेत. फक्त 4 ते 5 किलोमीटरच्या अंतरावरती ह्या सर्व गोष्टी तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. तर तुम्ही कोकणात कायमचं राहण्याच्या दृष्टीने, तुमच्या मुलांच्या शिक्षणाच्या दृष्टीने एक प्लॉट शोधत असाल तर नक्कीच ह्या प्लॉटचा तुम्ही वापर करू शकता. या समोरच्या प्लॉटमध्ये तुम्ही या ठिकाणी बाग किंवा बांधकाम करू शकता. मित्रांनो, जे आजच्या आपल्या प्लॉटमध्ये जे घर आहे त्या घरामध्ये तुम्हाला थोडंसं पार्टेशन करायला लागेल, म्हणजेच अंतर्गत तुम्हाला बेडरूम किंवा जसं त्याला स्वरूप द्यायचं असेल ते थोडंसं काम या ठिकाणी किरकोळ करावं लागेल. प्लास्टर केलेलं आहे, मीटर स्वतः तिथे घेतलेलं आहे. आणि मित्रांनो, पूर्ण डांबी रस्ता टच आजची आपली वाडी वस्तीमध्ये प्रॉपर्टी या ठिकाणी तुम्हालाही मिळून जाणार आहे.
तर मित्रांनो, देवरुख शहराजवळ तुम्ही जर प्रॉपर्टी शोधत असाल, तुम्ही असं konkanighar शोधत असाल तर नक्कीच या प्लॉटचा उपयोग तुम्ही करू शकता. आजची आपली ही property single owner resale property आहे. तसेच काही भागातला तुम्हाला एनए मिळणार आहे, तर काही शेतीचा भाग मिळणार आहे. सातबारा एकत्र आहे, एकत्र सातबारा या ठिकाणी तुमच्या नावावर होणार आहे. पूर्ण टायटल क्लिअर या ठिकाणी प्रॉपर्टी मिळणार आहे. बरवाडी वस्तीमध्ये या ठिकाणी हे घर तुमच्यासाठी उपलब्ध झालं आहे. या रोडच्या पुढच्या बाजूला पण वस्ती आहे आणि इथे लागून आपल्या प्लॉटला एकदम लागून या ठिकाणी तुम्हाला वस्ती पाहायला मिळणार आहे. देवरुख शहर फक्त हाकीच्या अंतरावरती तुम्हाला या ठिकाणी 3 ते 3.5 किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळून जाणार आहे. तर मित्रांनो, घराचं बांधकाम व्यवस्थितरित्या केलं आहे, थोडी डागडुगी या ठिकाणी करावी लागेल. तर हे घर तुम्हाला आवडले असल्यास आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून ह्या प्लॉटला तुम्ही व्हिजिट देऊ शकता आणि आवडल्यास याचे पेपर व्हेरीफाय करून तुम्ही परचेसही करू शकता. तर मित्रांनो, आजच्या आपल्या या पूर्ण प्रॉपर्टीची किंमत म्हणजे 17 गुंठे प्रॉपर्टीची किंमत मालकाने या ठिकाणी 17 लाख रुपये सांगितले आहे. नक्कीच रिजनेबल रेटला तुम्हाला ही प्रॉपर्टी मिळणार आहे. 17 गुंठे प्लॉट प्लस घर प्लस बोरवेल, डांबरी रस्ता टच, वाडी वस्तीमध्ये ही पूर्ण प्रॉपर्टी तुम्हाला 17 लाखात या ठिकाणी मिळणार आहे. तर नक्कीच बजेटमधली प्रॉपर्टी आहे. लवकरात लवकर आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला कॉन्टॅक्ट करून या ठिकाणी या प्लॉटला व्हिजिट करा आणि तुम्हाला आवडल्यास पेपर व्हेरीफाय करून हा तुम्ही परचेसही करू शकता. तसेच मित्रांनो, konkanighar चॅनलच्या माध्यमातून आम्ही जे व्हिडिओ तुम्हाला दाखवत असतो ते तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच त्यांना लाईक करा, आपल्या भरपूर मित्रपरिवारांमध्ये ते शेअर करा. तसेच मित्रांनो, त्यांनाही अशा सुंदर सुंदर प्रॉपर्टी आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहता येतील आणि परचेसही करता येतील. तसेच तुम्हाला जेव्हा टाईम भेटेल तेव्हा आमच्या konkanighar या चॅनलला भेट द्या, फॉलो करा. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन तुमच्या आवडत्या आणि हक्काच्या चॅनलवर म्हणजेच konkanighar या चॅनलवर. तुर्तास तुमची रजा घेतो, तोपर्यंत तुम्हा सर्वांना धन्यवाद.